इचलकरंजी महानगरपालिका मालकीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलच्या आवारात असलेले अतिक्रमण हटवताना झालेल्या शाब्दिक वादातून एका अतिक्रमणधारकाने चक्क महापालिका अधिकाऱ्याची गळपट्टी धरली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सुरक्षा रक्षकांनी संबंधित अतिक्रमणधारकाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले, तर दोन तास चाललेल्या या अतिक्रमण हटाव मोहिमेत तीन खोकी हटवण्यासह मोहिमेत अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणधारकांचे सर्व साहित्य जप्त करण्यात आले. शहरातील नेहमी गजबजलेले ठिकाण असलेल्या गोविंदराव हायस्कूलसमोर महानगरपालिकेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या प्रांगणात असलेली अतिक्रमणे हटवण्याबाबत प्रशासनाकडून वारंवार सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र तेथील अतिक्रमण हटवले जात नसल्याने गुरुवारी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने थेट कारवाई करत संबंधित अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. यावेळी अतिक्रमणधारक व महानगरपालिका अधिकारी यांच्यात शाब्दिक वाद झाला. यावेळी मिळकत व्यवस्थापक श्रीकांत पाटील यांनी येथील सर्वजण बेकायदेशीरपणे व्यवसाय करत असल्याचे सांगत सर्व अतिक्रमणे हटवण्यास सांगितले. कारवाई करत असतानाच तेथील एका अतिक्रमणधारकाने वाद घालत थेट अधिकारी पाटील यांच्या अंगावर धावून जात त्यांची गळपट्टी धरली. मुख्य मार्गावरच हा प्रकार सुरू झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी संबंधित अतिक्रमणधारकास ताब्यात घेऊन पोलीस ठाणे गाठले, तर त्या पथकाने अतिक्रमणधारकाचे सर्व साहित्य जप्त करून जेसीबीच्या साहाय्याने संपूर्ण अतिक्रमण हटवले. या मोहिमेत अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख सुभाष आवळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.